Kolhapur जिल्ह्यातील शिवसेना ठाकरे गटातील अंतर्गत वाद उफाळला आहे. अहेर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शहर प्रमुख ravikiran ingawale यांनी शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते sanjay pawar यांच्यावर निशाणा साधत त्यांच्यावर आरोपाची खैरात केली आहे. शिवसेना ठाकरे गटातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला होता. कॉल संभाषण व्हायरल झाल्यानंतर जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात खळबळ उडाली होती. अखेर शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते sanjay pawar यांनी ravikiran ingawale यांच्याबाबत थेट सांगत स्पष्टीकरण दिले आहे. एका कार्यक्रम संदर्भात त्यांनी प्रसिद्ध केलेल्या पत्रकामध्ये शहर प्रमुख ravikiran ingawale यांचे नाव नसल्याने त्यांनी पवार यांचे पीए अभिजित बुकशेट यांच्याकडे नाराजी व्यक्त करीत पवार यांच्यावर आरोप केले आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या पक्षाची काही शिस्त आहे. पदाधिकाऱ्यांना कोणते कार्यक्रम घ्यावयाचे असल्यास त्यांनी वरिष्ठांशी चर्चा करून कार्यक्रम घ्यावयाच्या असतात किंवा यासंदर्भात चर्चा करणे अपेक्षित असते. मात्र ravikiran ingawale यांनी आज करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीला विधानसभा निवडणुकीत उमेदवारीवरून साकडे घालण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या संदर्भात कोणतीच चर्चा पक्षाशी केलेली नाही. त्या संदर्भात कोणतीच कल्पना वरिष्ठांना दिलेली नाही. त्यामुळे अन्य इच्छुकांनी या ठिकाणी जाणे संयुक्तिक नाही.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.